नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख बुरशीनाशकांची या सिरीजमध्ये आज आपण Biostadt कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाबद्दल सविस्तर आणि विस्तृतपणे माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण रोकोमध्ये कोणता रासायनिक घटक असतो, तो रासायनिक घटक कोणत्या रासायनिक ग्रुपमधील असतो, त्याचबरोबर या जो काही बुरशीनाशक घटक आहे या घटकाचा प्रकार कोणता आहे, त्याचा क्रियाप्रकार कोणता आहे, त्याची कार्यपद्धती म्हणजे मोड ऑफ ॲक्शन कोणती आहे, म्हणजे ते बुरशीनाशक बुरशीवर कशा प्रकारे नियंत्रण मिळवतं, त्याचबरोबर या बुरशीनाशकाचा वापर आपण कोणत्या पिकांमध्ये कोणत्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी करायला हवा, याचा वापर आपण कोणत्या पद्धतीने करायला हवा, त्याचबरोबर या बुरशीनाशकांचा वापर सातत्याने केल्यामुळे जी रेजिस्टंट डेव्हलपमेंट होतोय तो रेजिस्टंट डेव्हलपमेंट कमी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी मॅनेजमेंट कशा प्रकारे करायचं आहे याविषयी माहिती पाहणार आहे. त्याचबरोबर या बुरशीनाशकाची वैशिष्ट्ये कोणती आहेत ते आपण पाहणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण या बुरशीनाशकासारखी मार्केटमध्ये कोणती दुसरी बुरशीनाशके उपलब्ध आहेत याबद्दल पण आपण सविस्तर आणि विस्तृत अशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहे ते म्हणजे जे काही रोको हे बुरशीनाशक आहे, या रोको बुरशीनाशकामध्ये कोणता रासायनिक घटक असतो. तर शेतकरी मित्रांनो, रोको या बुरशीनाशकामध्ये थायोपिनाइट मिथाईल 70% WP फॉर्म्युलेशनमध्ये रासायनिक घटक असतो. WP formulation म्हणजे वेटेबल पावडर जी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे विरघळते. आता शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे जो थायोपिनाइट मिथाईल हा बुरशीनाशक जो घटक आहे तो बुरशीनाशक घटक कोणत्या रासायनिक ग्रुपमधील आहे. शेतकरी मित्रांनो, थायोपिनाइट मिथाईल हा बुरशीनाशक घटक बेन्झिमिडाझोल या ग्रुपमधील बुरशीनाशक घटक आहे. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे जे रोको हे बुरशीनाशक आपण वापरतोय त्याचा प्रकार व क्रियाप्रकार कोणता आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया प्रकार. तुम्हाला माहिती आहे की बुरशीनाशकाचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात, ते म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशके, आंतरप्रवाही बुरशीनाशके आणि ट्रान्सलिमिनर बुरशीनाशके. हे जे काय रोको हे बुरशीनाशक आहे हे पूर्णपणे आंतरप्रवाही क्रिया करणारं बुरशीनाशक आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रोको या बुरशीनाशकाचा वापर फवारणीद्वारे करता त्यावेळेस ते पानांच्या वर पूर्णपणे एकसारखं पसरतं, पानांच्या पर्णरंध्रांद्वारे आतमध्ये शोषलं जातं व वनस्पतीच्या संपूर्ण अवयवांपर्यंत पोहोचतं. वनस्पतीच्या पर्णरंध्रांद्वारे ते आतमध्ये गेल्यानंतर ज्या वनस्पतीच्या अंतर्गत झायलम पेशी असतात या झायलम पेशींच्या मदतीने हे वनस्पतीच्या सर्व अवयवांपर्यंत पोहोचत असतं.
आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही याचा वापर ठिबकद्वारे दिला तर काय होतं किंवा जर आळवणीद्वारे केला तर काय होतं, तर ते जे पाण्यामध्ये मिसळतं, मुळांद्वारे पाण्याबरोबर आतमध्ये शोषलं जातं आणि झायलम पेशींच्या मदतीने वनस्पतीच्या सर्व अवयवांपर्यंत म्हणजे अगदी शेंड्यापर्यंत पोहोचतं. तर हे आंतरप्रवाही असल्यामुळे वनस्पतीच्या अंतर्गत भागांमध्ये जाऊन हे कार्य करणारं बुरशीनाशक आहे. आता शेतकरी मित्रांनो, याचा क्रियाप्रकार म्हणजे काय, तर हे बुरशीनाशक प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे दोन्ही प्रकारच्या क्रिया करतं. सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊया प्रतिबंधात्मक क्रिया म्हणजे काय. एखाद्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्यापूर्वी त्याला रोखण्यासाठी ज्या बुरशीनाशकाचा वापर केला जातो त्याला प्रतिबंधात्मक बुरशीनाशक असं म्हटलं जातं. म्हणजे हे बुरशीनाशक त्या बुरशीला पूर्णपणे अंकुरूनच देत नाही. आता उपचारात्मक म्हणजे काय, तर ज्यावेळेस बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव प्राथमिक स्टेजमध्ये असतो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असतो, बाल अवस्थेमध्ये असतो, त्यावेळेस जेव्हा तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करता त्यावेळेस ते पूर्णपणे त्यावर नियंत्रण करतं. तर अशा प्रकारे रोको हे आंतरप्रवाही आहे आणि दुसरं म्हणजे हे प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक कार्य करणारं बुरशीनाशक आहे. आता इथं सगळ्यांना एक प्रश्न पडू शकतो की रोकोचा वापर केल्यामुळे जे बुरशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये झालाय त्याच्यावर कंट्रोल मिळतं का? तर शेतकरी मित्रांनो, अजिबात नाही. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणामध्ये झाला असेल तर त्याचं निर्मूलन करण्याचं काम हे रोको म्हणजे थायोपिनॅट मिथाईल करत नाही. तर हा एक पार्ट आता आपल्याला लक्षात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा पार्ट असा आहे की या रोको या बुरशीनाशकाची कार्यपद्धती काय आहे. कार्यपद्धती म्हणजे हे बुरशीनाशक जे आहे याचा वापर केल्यानंतर हे बुरशीच्यावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवतं. तर रोकोमध्ये जो थायोपिनॅट मिथाईल हा बुरशीनाशक घटक आहे हो आंतरप्रवाही असल्यामुळे वनस्पतीच्या आतमध्ये जातोय, आतमध्ये गेल्यानंतर बुरशीच्या संपर्कामध्ये जाऊन बुरशीच्या अंतर्गत पेशींमध्ये प्रवेश करतोय. बुरशीच्या पेशींमध्ये प्रवेश करून बुरशीची वाढ आणि विकास होण्यासाठी बुरशीच्या पेशींना पेशी विभाजन करणं गरजेचं असतं. ते पेशी विभाजन रोखण्याचं काम हे Biostadt Roko म्हणजे थायोपिनॅट मिथाईल करत आहे. त्याच्यामुळे आपल्याला बुरशीवर नियंत्रण मिळत आहे. त्यासाठी हे काय करते तर बुरशीच्या पेशींमध्ये बेटा ट्युबॅलिन नावाचे जे प्रोटीन आहे त्याच्या कार्यामध्ये अडथळा आणते आणि पूर्णपणे बुरशीच्या पेशींचं विभाजन थांबवते, ज्यामुळे बुरशीची वाढ आणि विकास थांबलं जाते आणि बुरशी निष्क्रिय होऊन आपल्याला त्यावर नियंत्रण मिळालेलं दिसून येतं. तर ही कार्यपद्धती अशा प्रकारे रोकोची आहे. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की रोकोचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो. रोकोचा वापर आपण फवारणीमध्ये सुद्धा करू शकतोय, आळवणीमध्ये सुद्धा करू शकतोय आणि ठिबकद्वारे सुद्धा करू शकतो. आता जर तुम्ही फवारणीद्वारे केला तर हे वनस्पतीच्या पानांद्वारे आतमध्ये शोषलं जाणार आहे आणि आळवणी आणि ठिबकद्वारे जर का केला तर हे मुळांद्वारे आतमध्ये शोषलं जाणार आहे. सो अशा प्रकारे रोकोचा वापर तुम्ही करू शकता. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की रोकोचा वापर कोणत्या पिकांमध्ये कोणत्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी करू शकता. सगळ्यात पहिलं कांदा, जो आत्ता सगळीकडे लावलाय. कांदा पिकामध्ये जांभळा करपा येतो म्हणजे काय, पर्पल ब्लॉच.
दुसरा अल्टरनारिया टिपके येतात, म्हणजे जे काही पातीवर टिपके आहेत त्याच्यावर पण नियंत्रण मिळते. मुळकूज होते त्याच्यावर पण नियंत्रण मिळते. त्याचबरोबर फुलकोबी, कोबी, ब्रोकोली असेल, लाल कोबी असेल, त्याचबरोबर जे काही बटाटा आहे त्याच्यामध्ये पानांवरील टिपके, अल्टरनारिया टिपके, सेप्टोरिया काय टिपके, त्याचबरोबर फ्युजारियम रोपमर येते त्याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळतं. वेलवर्गीय पिकांमध्ये काकडी असेल, कारले असेल, दोडका असेल, भोपळा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा अँथ्राकोज करपा असेल. म्हणजे अँथ्राकोज करपा तुम्हाला माहिती आहे, जिथं फळाचा जिथं देठ असतो त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं आणि फळ तिथून खराब होतं, तर त्याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवते. अल्टरनारिया टिपके म्हणजे पानांवर जे स्पॉट दिसतात खालच्या पानांवर त्याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल करते. सर्कोस्पोरा टिपके आणि अल्टरनारिया टिपके वेगवेगळे आहेत. सर्कोस्पोरा टिपके राखाडे असतात, अल्टरनारिया टिपके हे काळ्या रंगाचे असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो हे फ्युजारियम रोपमर याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल करते. आता अँथ्राकोज करपा, अल्टरनारिया टिपके, सर्कोस्पोरा टिपके यासाठी तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे. फ्युजारियम रोपमरसाठी तुम्हाला आळवणी किंवा ठिबकद्वारे देणं गरजेचं आहे. आले पिकामध्ये, हळद पिकामध्ये रायझोम कंदकूज त्यासाठी तुम्ही ठिबकद्वारे वापर करा किंवा आळवणीमधून वापर करा आणि अल्टरनारिया टिपकेसाठी तुम्ही फवारणीद्वारे वापर करू शकताय. आता त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये फ्युजारियम रोपमर आहे, शिमला मिरचीमध्ये पण फ्युजारियम रोपमर येते, वांग्यामध्ये पण फ्युजारियम रोपमर येते, भेंडीमध्ये येते, गवारीमध्ये येते. ज्या ज्या पिकामध्ये फ्युजारियम रोपमर येते, फ्युजारियम रोपमर म्हणजे काय, ज्या ठिकाणी जमिनी जे रोपांचे खोड आहे ते जमिनीला चिटकतं त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं आणि तिथून रोप पूर्णपणे खराब होतं आणि वरनं पिवळं पडून रोप सुकून जातं. तर त्याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला ठिबकद्वारे किंवा आळवणीद्वारे रोकोचा वापर करायचा आहे. बाकी अल्टरनारिया टिपके, सर्कोस्पोरा टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके असतील, त्याचबरोबर बाकी जे काही अँथ्राकोज करपा असेल याच्या नियंत्रणासाठी तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे करू शकता. तो रोकोचा वापर तुम्ही टोमॅटो, मिरची, शिमला मिरची, वांगे, भेंडी, गवार, त्याचबरोबर तुम्ही कापूस, झेंडू, शेवंती पिकामध्ये, ऊस पिकामध्ये पण करू शकता ड्रेंचिंगद्वारे देण्यासाठी. भुईमुंग असेल, सोयाबीन असेल या पिकामध्ये करू शकता. त्याचबरोबर वाल घेवडा असेल, मटकी, मूग, चवळी, उडीद या पिकांमध्ये सुद्धा थायोफिनाइट मिथाईल 70% WP चांगल्या प्रकारे कार्य करतं. हरभरा पिकामध्ये करतं, वाटाणा पिकामध्ये करतं, कलिंगड, खरबूज पिकामध्ये तर चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतात. आता कलिंगड आणि खरबूज पिकामध्ये जी फ्युजारियम रोपमर होते कधी फळं लागल्यानंतर, सेटिंग लागल्यानंतर, त्यावेळेस तुम्ही रोकोचा वापर ठिबकद्वारे करू शकता, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतात. त्याचबरोबर अँथ्राकोज करपा, जे लहान फळं असतं ते वरच्या साईडने खराब व्हायला लागतं, त्यावेळेस तुम्ही करू शकता. बाकी पानांवरील टिपके मग अल्टरनारिया असू किंवा सर्कोस्पोरा असू त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता शेतकरी मित्रांनो भात, गहू, फ्रेंच बीन्स. आता ही फ्रेंच बीन्समध्ये बघा अँथ्राकोज करपा येतो, म्हणजे इथं शेंगांचा बंच असतो त्या ठिकाणी शेंगा खराब होऊन म्हणजे पिवळं पडून शेंगा सडल्यागत होतात आणि गळून पडतात, त्याच्यावर सुद्धा काम करतं. सर्कोस्पोरा टिपके म्हणजे जे राखाडी रंगाचे पानांवर टिपके येतात त्याच्यावर सुद्धा काम करतं. पण फ्रेंच बीन्समध्ये रोको हे तांबेरा रोगावर काम करत नाही, त्यामुळे रोकोचा वापर तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी करणं चुकीचं आहे. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे. त्याचबरोबर मका पिकामध्ये सुद्धा फ्युजारियम खोडकूज असेल किंवा मुळकूज असेल किंवा पानांवरील टिपके असतील याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ठिबक, आळवणी आणि फवारणीद्वारे करू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जेवढी भाजीपाला पिके आहेत किंवा इतर पिके आहेत त्याच्यामध्ये अल्टरनारिया टिपके असतील, सर्कोस्पोरा टिपके, अँथ्राकोज करपा या बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही फवारणीद्वारे करू शकताय. आणि फ्युजारियम मुळकूज, फ्युजारियम मर, रोपमर किंवा कॉलर रॉट जी आहे मानकूज, त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही याचा वापर ठिबक किंवा आळवणीद्वारे करू शकता, त्यावेळच्या सिच्युएशनवरती अवलंबून आहे. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न येतो की याचं प्रमाण आपण काय घ्यायला हवं. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी तुम्हाला याचं प्रमाण 1.5 ते 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घेणं गरजेचं आहे. आळवणीसाठी तुम्हाला याचं प्रमाण 1.5 ते 2 ग्रॅम प्रति लिटरनं घ्यायचे आणि ठिबकसाठी 500 ग्रॅम प्रति एकर हे बास आहे, त्यामुळे 500 ग्रॅमनं तुम्ही ठिबकद्वारे याचा वापर करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की थायोपिनाइट मिथाईलचा जर प्रतिकार तयार झाला म्हणजे रेजिस्टन्स तयार झाला तर तुम्ही काय करता किंवा तो रेजिस्टन्स कशा प्रकारे तयार होतो. पहिला होतो क्रॉस रेजिस्टन्स. आता क्रॉस रेजिस्टन्स म्हणजे काय, थायोपिनाइट मिथाईल आणि जे तुमचं कार्बन डायझिम म्हणजे तुमचं रोको आणि बाविस्टीन हे एकाच ग्रुपमधील दोन बुरशीनाशक आहेत. ज्यावेळेस थायोपिनाइट मिथाईलचा वापर करतो त्यावेळेस ते पानाच्या आतमध्ये गेल्यानंतर, वनस्पतीच्या आतमध्ये गेल्यानंतर कार्बन डेन्झिमच्या मध्ये रूपांतरित होतं. त्यामुळं तुम्ही थायोपिनाइट मिथाईल नंतर कार्बन डेन्झिमचा वापर करणं टाळायचं आहे. हा झाला आपला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, मोड ऑफ ॲक्शन. आता जे थायोपिनाइट मिथाईल आहे याची मोड ऑफ ॲक्शन काय आहे, तर हे बुरशीच्या पेशींमध्ये पेशी विभाजन रोखतं. त्यामुळे थायोपिनाइट नंतर असं कोणतंच बुरशीनाशक वापरायचं नाही जे बुरशीच्या पेशींमध्ये जाऊन पेशी विभाजन रोखून बुरशींवर नियंत्रण मिळवतं. सो हा पण मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बाकी टँक मिक्स धोरण, टँक मिक्स धोरण असताना आता हे महत्त्वाचं आहे. हे का महत्त्वाचं आहे, रेजिस्टन्स येऊ नये म्हणून. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही रोको वापरताय, रोको वन साईट म्हणजे एकाच प्रकारे बुरशीवर नियंत्रण करणारं बुरशीनाशक आहे. जर तुम्ही त्याच्याबरोबर M45 घेतलं तर मल्टी साईट म्हणजे ते भरपूर प्रकारे बुरशीवर नियंत्रण मिळवतं. सो जर तुम्हाला रेजिस्टन्स तयार होतोय असं वाटलं तर रोको बरोबर कोणत्याही स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा ज्याच्यामध्ये क्लोरोथॅलोनिल किंवा मॅन्कोझेबचा वापर तुम्ही करू शकताय. आता शेतकरी मित्रांनो, पुढचा आहे की वापराची वारंवारता. जर तुम्ही कंटिन्युअस जर थायोपिनाइट मिथाईल किंवा कार्बन डायझिम वापरत असाल तर तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला एकदा थायोपिनाइट मिथाईल वापरलं तर एक 3-4 स्प्रे दुसऱ्या बुरशीनाशकाचा वापरून पुन्हा तुम्ही थायोपिनाइट मिथाईलचा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर का वापर केला तर रेजिस्टन्स डेव्हलपमेंट होणार नाही. त्याच्याबरोबर उपचारात्मकपेक्षा प्रतिबंधात्मक वापर म्हणजे थायोपिनाइट मिथाईल चा वापर तुम्ही कोणत्याही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्यापूर्वी जर घेतला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याच्यावर रिझल्ट मिळणार आहे. सगळ्यात शेवट आहे योग्य डोस आणि कव्हरेज. हे बघा, जेवढा डोस दिला आहे 1.5 ते 2 ग्रॅमचा तेवढाच घ्या. 2.5 ग्रॅम, 3 ग्रॅम किंवा 0.5 ग्रॅम असं कोणत्याही प्रकारे कमी किंवा जास्त डोसमध्ये फवारणी, आळवणी किंवा ठिबकद्वारे वापरू नका. सो तुम्हाला या गोष्टी जर का लक्षात ठेवल्या, या गोष्टी समजल्या तर तुम्हाला रेजिस्टन्स मॅनेजमेंट लक्षात येऊन जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि पुढचा आपण पॉईंट बघूया, तो म्हणजे जे काही वैशिष्ट्य कोणते आहेत. एक लक्षात घ्या, हे बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक जरी वन साईट असलं, म्हणजे एकाच प्रकारे बुरशीवर नियंत्रण मिळवत असलं तर विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवत आहे. पहिलं तरी वनस्पतीच्या पानांवर जे टिपके येतात, मग ते अल्टरनारिया असो किंवा सर्कोस्पोरा असो, त्याच्यावर पण नियंत्रण मिळवते आणि जमिनीमधील फ्युजारियमवर सुद्धा नियंत्रण मिळवते. सो हे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे जे विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण करते. एकाच बुरशीजन्य रोगावर नियंत्रण करत नाही तर ते जास्तीवर करते. दुसरं आहे आंतरप्रवाही क्रिया. हे आंतरप्रवाही क्रिया असल्यामुळं चांगल्या प्रकारे वनस्पतीच्या अंतर्गत शोषले जाते आणि कार्य करते. त्याच्यामुळं हे पुढचा मुद्दा, हे प्रिव्हेंटिव्ह बी काम करते, क्युरेटिव्ह बी काम करते, म्हणजे प्रतिबंधात्मक पण करते आणि उपचारात्मक पण करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं स्वरूप, म्हणजे याचं फॉर्म्युलेशन. याचं फॉर्म्युलेशन आहे WP म्हणजे वेटेबल पावडर, जे पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिसळतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस तुम्ही रोकोबरोबर इतर गोष्टी वापरता तर पहिल्यांदा रोको पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर बाकीचे जी कीटकनाशके तुम्ही वापरणार आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, रोको सारखं मार्केटमध्ये कोणती उत्पादने आहेत? आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनाच रोको उपलब्ध होतोय असं नाहीये. तर रोकोमध्ये असतोय थायोपिनाइट मिथाईल 70% WP हा घटक. आणि ही जे एवढी उत्पादने तुम्ही बघताय याच्यामध्ये सुद्धा थायोपिनाइट मिथाईल 70% WP हा घटक असतो, ज्याच्यामध्ये आदामाचं टॉपमस्ट आहे, सुमिटोमोचं बुड्डी आहे, टाटाचं ठेमीपीठ आहे, IILचं प्रिझम आहे, गोदरेजचं आहे, भारत सर्टीचं टॉपसिन आहे, विलवूडचं थीम आहे, JUचं टॉपियम आहे, ट्रॉपिकलचं टॅक्सिनियम आहे, त्याच्याबरोबर कोरोमंडलचं हेक्झाटॉप पण आहे. सो शेतकरी मित्रांनो, रोको नाही मिळालं तर तुम्ही यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आज आपण Biostadt कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाची सविस्तर आणि विस्तृत माहिती पाहिलेली आहे. जर माहिती आवडली तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या उत्पादनांविषयी माहिती हवी त्याचे नाव तुम्ही खाली कमेंट करावे व अशाच नवनवीन माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.